पारधी पुनर्वसनासाठी इस्लामपुरात दलित महासंघाचा मोर्चा. वाळवा व शिराळा तालुक्यातील आदिवासी पारधी समाजातील पुनर्वसनाबाबत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यावी व अन्य प्रलंबित मागण्यांसाठी दलित महासंघ प्रणीत आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांचे कडे जुगारून मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयात वळ वळवण्यात आला. प्रचंड घोषणाबाजी करून कार्यालय दणाणून सोडण्यात आलं. पारध्यांचा आक्रोश बघून पोलीसही हतबल झाले होते. प्रांताधिकारी यांच्या अनुपस्थितीत नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आंदोलकांकडून नकार देण्यात आला. परिस्थिती आटोक्याबाहेर गेल्यानंतर पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केल्यानंतर वायदंडे यांनी सर्व पारधी बांधवांना आवाहन करून आंदोलनस्थळी आणले. यावेळी मोर्चात शेकडो पारधी बंधू भगिनी उपस्थित होते.
आदिवासी पारधी समाजाचं संपूर्ण पुनर्वसन व्हावं यासाठी दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एक पासून महाराष्ट्रभर लढा चालू आहे. परंतु राज्यात इतर जिल्ह्यामध्ये पारधी पुनर्वसनासंदर्भात ठोस अंमलबजावणी किंवा त्या त्या दृष्टीने उपाययोजना होत असताना शिराळा वाळवा तालुक्यातील प्रशासनाच्या उदासीनतेमुळे हा प्र हा प्रश्न अजूनही प्रलंबित व रखडलेला आहे. आता मागच्या दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन तहसीलदार गणेश शिंदे यांनी पाच कुटुंबाचे पुनर्वसन करण्याचे लेखी आदेश दिले होते, परंतु त्याबद्दल आज अद्यापही कारवाई झालेली नाही. तसंच वाळवा तालुक्यातील काही लोकांना घरकुल मंजूर झालेला आहे, अशा लोकांना अद्याप जागा मोजून दिलेली नाही, त्यामुळे तो घरकुलाचा प्रश्न रेंगाळलेला आहे. इथल्या प्रशासनाच्या उदासीन उदासीनतेमुळे इथल्या पारधी समाजाला उघड्यावर राहण्याची वेळ आलेली आहे. आता आज आम्ही प्रांत कार्यालयाच्या प्रांत साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये प्रांत कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यात जर या पुनर्वसनासंदर्भात ठोस असा तोडगा काही इथल्या प्रशासनाने काढला नाही तर येत्या काळामध्ये आम्ही प्रांत कार्यालयामध्ये आत्मदहन करू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देत आहे. आणि जर पुनर्वसनासंदर्भात प्रशा जिल्हा प्रशासनाने किंवा तालुका प्रशासनाने या ठिकाणी ठोस उपाययोजनाची अंमलबजावणी केली नाही, दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी केली नाही तर येत्या काही दिवसामध्ये जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुरू असा इशारा आम्ही देत आहे.
माझे नाव कोमल टार्झन पवार, इयत्ता दहावी शिकत आहे, मुक्काम पोस्ट देवाडी. मी पारधी समाजाची कन्या कन्या असून मला दहावीमध्ये त्र्याऐंशी पॉईंट वीस टक्के मार्क असून आमच्या पारधी समाजात शासनाच्या विविध योजनेतून म- पासून वंचित आहे. अनेक कुटुंब उघड्यावर आहे, त्या कुटुंबांना शासनाच्या कोणत्याही सुविधा मिळाल्या नाही, त्यामुळे आम्हाला शिक्षणापासून वंचित राहावे लागतात. आमच्या मागण्या शासनाने त्वरित मान्य कराव्या असे माझी कळकळीची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.